बारा बारा दोन हजार तेवीस रोजी मी नारायण दत्ताराम जाधव, राहणारा तळवडे, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग, पहिला तक्रार अर्ज जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांच्याकडे तळवडे ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचाराचा लेखी अर्ज दिल्यानंतर त्याची चौकशी झाली. चौकशी झाल्यानंतर त्या चौकशी समितीसमोर सर्वांचे जाबजबाब होऊन जे काय कागद कागदांच्या दस्तऐवजांच्या आधारे जे दोषी त्यामध्ये निघाले, त्याच्यावरती चौदा म ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सावंतवाडी पोलीस ठाणे येथे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यास आला. आल्यानंतर कोणत्याही आरोपीला अटक केली गेली नाही. त्यानंतर माननीय आपलं सिंधुदुर्ग नगरी येथील न्यायालयात, सेशन कोर्टात प्रमुख आरोपी नामदेव ता तांबे यांनी अ, अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला. तिथेसुद्धा आम्ही आमचे पुरावे सरकार पक्षाला पुरवल्यानंतर त्याच्यातली तथ्यता तपासून तिथेही त्यांचा जामीन नाकारण्यात आला. त्यानंतर प्रमुख आरोपी एकट्याने माननीय उच्च न्यायालय येथे पुन्हा अर्ज दाखल केला. त्या अर्जाच्या वेळी त्यांनी जवळजवळ चारशे अठरा पानाची जे म्हणणं मांडलं, त्या म्हणण्यामध्ये आपला कोणताही रोल नसून भ्रष्टाचारात ह्याला सर्वस्वी जबाबदार हे बी डी ओ आहेत व सरपंच आहेत, अशा प्रकारचा ह्यांच्यावर आरोप केला. पण आम्ही सर्व स सरकार पक्षाला माहिती पुरवल्यानंतर की न्यायालयाच्या सुद्धा लक्षात आले की जर सरकारी कर्मचाऱ्याच्या अकाउंटमध्ये थेट कॉन्ट्रॅक्टरच्या खात्यातून पैसे येतात, तिथे ह्यांचा संबंध का, अशा प्रकारचे त्यांनीसुद्धा यांना प्रश्न विचारून त्यांनी जो अर्ज दाखल केलेला होता आणि खोटी जी न्यायालयाला माहिती दिली होती ती फेटाळण्यात आली व त्यांचा जामिनासाठीचा अर्ज माननीय उच्च न्यायालयाने फेटाळण्यात आलेला आहे. त्यामुळे सत्याचा जो काय विजय आहे तो आज झालेला आहे. तात्काळ सावंतवाडी पोलिसांनी ह्या सर्व आरोपींना अटक करण्याची गरज आहे. दुसरी एक अशी खंत आहे की एकाने पाच आरोपीमधल्या एका आरोपीने अ, अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता, परंतु चार आरोपी आजही मोकाटत फिरत आहेत. चौदा ऑगस्टनंतर कोणालाही अटक झालेली नाही. ही एक मोठी खंत या पोलीस डिपार्टमेंटची वाटत आहे. त्यामुळे यांच्यावर तात्काळ का कारवाई व्हावी. या भ्रष्टाचारामध्ये कोणतंही काम न करता खोटी बिलं जोडून पैसे लाटण्यात आलेले आहेत. जाग्यावरती वस्तुस्थितीमध्ये कोणतंही काम तिथे झालेलं नाही आणि ह्या कॉन्ट्रॅक्टर व त्या तिथल्या तिथले ग्रामसेवक आणि अन्य जे कोण आहेत या सर्वांनी हा संगनमताने केलेला अपहार आहे. जवळजवळ सव्वा कोटीचा अपहार हा झालेला आहे. त्याच्यात शहात्तर लाखाचा अपहार हा निष्पन्न झालेला आहे. काही दप्तर हे ग्रामपंचायतचे सचिव तांबे यांच्याकडे आहे आणि ते सुद्धा अजूनपर्यंत जप्त करण्यात आलेलं नाही. ते सुद्धा जर इन्व्हेस्टिगेशनमध्ये दप्तर जप्त करून जर ह्या सर्व आरोपींना कस्टडीत जर घेतले तर ह्याच्यातले सर्व पैसे मिळून जातील आणि अशा प्रकारचा हा खोटे बनाव करून हे पैसे लाटण्याचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. प्रत्यक्षात शासनाचा एकही रुपया जागेवरती खर्च केला गेला नाही. इन्व्हेस्टिगेशन पोलिसांनी सुद्धा केलं, त्यांच्यासुद्धा रिपोर्टमध्ये असाच उल्लेख आहे. त्याशिवाय चौकशी समितीने ज्यावेळी ज्यावेळी पाहणी केली त्या त्यावेळीसुद्धा तिथे लाईव्ह सगळं त्यांनी हे केलेलं आहे, फोटो घेतलेले आहेत. त्यामुळे तिथे कोणत्याही प्रकारचं काम हे झालेलं नाही.